काय फक्त परमेश्वर धर्माला मानणारा आहे म्हणून. आणि म्हणून नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावक. म्हणजे देवाने सांगत आहे की नैनम छिंदंती म्हणजे याच या शरीराला कोणीच छिन्न भिन्न करू शकत नाही. कोणत्या शस्त्रांनी या शरीर आपल्या देव म्हणजे जीव आत्म्याला मारू शकत नाही. नैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत, वाऱ्या सुद्धा याला सुकवू शकत नाही. या जीवात्म्याला इतका हा पवित्र.
वारा, ऊन, पाऊस कोणते ऋतू
आणि पाऊस सुद्धा भिजवू शकत नाही, अग्नी सुद्धा याला जाळू शकत नाही. अच्छेद्योऽयमदाह्योऽयमक्लेद्यो शोष्य एव च नित्य सर्वगतस्थाणुरचलोऽयं सनातन. हा कसा आहे माहितीये का? सनातन आहे ना तो आज निर्माण झाला नाहीये, ना तो काल निर्माण झाला आहे. हा सनातनीचा आहे. याचा म्हणजे उगम कुठून आहे आणि हा कुठं विनाश पावणार याचा काहीच हे नाही.
या अंत नाही.
आणि म्हणूनच याला काय म्हटलंय जीवात्मा म्हणाला देवाला पा पाच हजार <clears throat> किती झाले?
दहा.
पाच हजार दहा वर्ष झाले गीतेला. आणि त्याच्यामध्ये सनातन शब्द आलेला आहे फर्स्ट टाइम मध्ये गीता. ही सनातन शब्द काही आता आलेला नाही, पूर्वीचा आहे. आणि म्हणून हा म्हणून देवाने सांगितलं का अच्छेद्योयमदाह्यो म्हणजे एवढंसं सुद्धा छिद्र आपण जीव आत्म्याला पाडू शकत नाही.
आधी आता नदी.
एका सायंटिस्टनं असा विचार केला होता की आपल्याला जीव आत्म्याचं दर्शन झालं पाहिजे बा काहीही करून. मग त्यांनी काय केलं, एक ऐंशी वर्षाचा म्हातारा आता बस काही सेकंद राहिलं त्याला मरण्यासाठी, पण त्याने काय केलं, एक काचेचा बॉक्स बनवला आणि त्याच्यामध्ये हा जीव ठेवला की आता बस जीव जाणार.
बाप
इकडून तिकडून कॅमेरे लावले, सर्वजण पाहायला लागले आणि त्याचा जसा प्राण जाण्याचा वेळ झाला, फक्त त्या काचाला फक्त टीच पडली, फक्त टीच.
ती बाहेर निघताना कन्फर्म झालं का आता जीव बाहेर निघला,
परंतु पण कोणीही त्या सूक्ष्म पारदर्शीवर सुद्धा जीव नाही पाहू शकत.
आत्मा बाहेर निघला आत्मा.
कारण की सूक्ष्म पारदर्शी पाहिलं ना तुम्ही बिलकुल एवढे किडे कुठे सुद्धा लपू शकत नाही त्याच्यानं.
हा
त्याच्याने सुद्धा जीवात्मा, तुम्ही विचार करा की जीवात्मा किती सूक्ष्म आहे. तर आम आमच्या आमच्या म्हणजे जे शास्त्रकार आहेत त्या लोकांनी राईचा साठावा हिस्सा पकडला, म्हणजे जीव स्वरूपाचा, म्हणजे बारीक जो स्वरूप.
काय काय गेलं म्हणून कन्फर्म झालं. हा बारीक साठ
परंतु असं आहे ना, जेव्हा हा कुत्र्याच्या योनीमध्ये जाते तेव्हा त्याचा आकार कुत्र्या एवढा होते. जर तो हत्तीच्या योनीमध्ये जाते तेव्हा तो हत्ती हत्तीच्या याच्यामध्ये, जर तो मनुष्याच्या याच्यामध्ये जाते तर तो तीन फुटाचा आपला मनुष्याचा आकार धारण करते. म्हणजे याचं अर्जकत्व असं आहे, म्हणजे जे कर्मफळ अर्जकत्व केलं त्याच्यामध्ये त्याला जाणे आहे आणि तेवढं कर्मफळ भोगून पुन्हा तो वापस येतो. मग अशा पद्धतीनं हा कसा आहे, सनातन आहे, अनादी आहे आणि याला कोणीही मारू शकत नाही, कोणी चुकवू शकत नाही, त्याला छिद्र सुद्धा पाडू शकत नाही, याला कोणी पाहू शकत नाही. पण याला कोण पाहू शकते माहित आहे का? जे माझे तत्वदर्शी आहे, जे ज्ञानयोगाचं आचरण करते, जो परमेश्वरावर विश्वास ठेवते, त्याच्यासाठी तो दिसणार.
की ज्या पद्धतीमध्ये तुम्हाला दुधामध्ये दही मिक्स आहे, दुधामधून तूप तयार होते, दुधातून ताक इतके पदार्थ निर्माण करणारी वस्तू तुम्हाला क्रिया केल्याशिवाय दिसत नाही, तसंच परमेश्वराचं ज्ञान भजन पूजन भक्ती केल्याशिवाय तुम्हाला परमेश्वराचं स्वरूप सुद्धा दिसू शकत नाही.
वेगवेगळे पदार्थ दिसत नाही त्यातले.
एवढे पदार्थ जेव्हा निघते तेव्हा त्याची क्रिया झालेली आहे ना, तर ते क्रिया भक्ती रूपाने आपल्याला करावं लागेल, तेव्हा तुम्हाला परमेश्वराचं स्वरूपही दिसत दिसेल आणि जीव स्वरूपही पाहायला भेट भेटेल. तोपर्यंत नाही. जातस्य हि ध्रुवो मृत्यु ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद् परिहार्यर्थेन त्वं शोचितुमर्हसि. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमद्यानि भारत अव्यक्तानि तु नानेव तत्र का परिदेवना. आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेनमाश्चर्यवत् तथैव चान्य आश्चर्यवच्चन मन्य शृणोति श्रुत्वा पेन वेद न चैव कश्चित्. आता ज्याला ज्याला माहीतच नाही की जीव आत्मा कसा आहे का आहे, मग सर्व लोक आश्चर्याने पाहणार नाही या जीवाकडे, म्हणजे कसा जीव आहे पहा, म्हणजे हा दिसतही नाही आपल्या डोळ्यानं बरोबर, पण एवढा मोठा जेव्हा शरीर धारण करतो तेव्हा आपल्याला मोठं शरीर धारी माणूस दिसते, आपल्या बोलते चालते, आपण सर्व काही क्रिया करू शकते. परंतु जेव्हा तो म्हणजे या शरीराच्या वेगळा होते, मग हे आश्चर्य रूपच वस्तू पाहावं लागेल ना आपल्याला, काहीतरी चमत्कारिक वस्तू आहे, आपल्या देहाच्या वेगळा झाला ना. जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये आहे तोपर्यंत आपल्या खूप लोक मान मानत येते, ते खूप काही विचारते, पण जेव्हा स्मरणावर राहिले ना असे
बापा हवा न्यायच्या दिली म्हणजे सांगा म्हणते.
आहे का नाही, पटकन गच्छन्ती करावा, म्हणजे असा आहे माझं स्वरूप नाही का.
कधी देणार आहे?
मी ह्या जीवात्म्याला कोणी कोणी आश्चर्य म्हणून पाहते, कोणी म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्याची आपापलं मत मांडून त्याची काही सांगण्याचा प्रयत्न करते. देहे नित्यमवध्योयम देहे सर्वस्य भारत, हा नित्य आहे, अवध्योयम आहे, कोणाकडून न वधल्या जाणार आहे. तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याद्युद्धश्रेयो न क्षत्रियस्य न विद्यते. म्हणून देव म्हणते की तुला क्षत्रिय जन्म मिळाला बा. कधी कधी चार वर्णामध्ये हा कुठेही जाते, कधी ब्राह्मण होते, कधी क्षत्रिय होते आपल्या कर्मानुसार, कधी वैश्य होते.
हो, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहे.
हा, त्याच्यामुळे माहिती आहे का, तुला क्षत्रियता प्राप्त झाली आहे बा, तू क्षत्रियाचे कर्म कर. यदृच्छाच उपपन्न स्वर्गदारम पावृतम सुखेन क्षत्रिय पार्थ लभन्ते युद्ध मेदृशम.
काही
अचानकच कोणाला स्वर्गप्राप्तीचा असा मोकळा मोकळा चान्स मिळत नाही आणि तुला मिळाला आणि तो तुला
तूप टाकलं, तूप आलं.
कोणतं हां.
अवगत करून घेतला पाहिजे.
दिव्या
अथ चेतुमं धर्मं संग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्म कीर्तींच हित्वा पापं वाप्स्यसि. आणि आता तू जर म्हणशील का मी युद्ध करत नाही तर तू स्वधर्म आपला सोडून अपकीर्तीला प्राप्त होशील. लोक का म्हणा अर्जुन एवढा मोठा गांडीवधारी अर्जुन आहे, याच्याकडे दिव्यास्त्र आहे, याला तर सर्व लोक भेटे, याच्यासारखं पाड कोणी नाही, आणि अचानक हा युद्धातून पळून गेला, असा तू काय होणार, नपुंसकताला तू प्राप्त होशील बा.
अपकीर्ती.
कारण की वारंवार तो आपला स्वधर्म सोडून राहिला ना, आपला स्वधर्म आपण सोडला नाही पाहिजे असा. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते वयं संभावितस्य सा कीर्ति मरणादतिरिच्यते भयाद्रणादुपरतं मन्स्यन्ते त्वां महारथा येषां सत्त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम् अवांशवादांश भून् वदिष्यन्ति तवाहिता निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरणु किम् हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीं तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयं. देव म्हणताय की देवा इतके मोठे पर्याय तुझ्यासमोर आहे, असा चान्स सर्वांना भेटत नाही, तर युद्ध कर आणि तू आपलं स्वर्गप्राप्ती करून घे.
हा.
एका वाटीत टाक ना, त्याच्यात टाक पहिले.
आणि मग की तू <clears throat> असा तू युद्धाचा काय कर, कृतनिश्चय कर, तुला
इथं टाकू ना.
टाका ना दिवेत.
युद्ध करायलाच पाहिजे. सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभ जया जय, तुझा विचार नको करू की तुला तुझे लाभ होणार का हानी होणार याचा तू विचार करू नको.
दिवा भरून टाका.
तर तो युद्ध युज्यस्व नैवं पापम वापस येतो असा विचार नको करू की मला याच्यानं पाप लागल बा म्हणून या युद्धा हे युद्ध केल्यामुळं.
हा.
एषा ते भीता शांख्ये बुद्धिर्वियोगति मां शृणु बुद्ध्या युक्तया पार्थ कर्मबन्धन प्रहास्यसि नेहाभिक्रमणाशुद्धि प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमल्पस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्.
अरे मग
व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन बहुशाखानन्ताश्च बुद्धयो व्यवसायिनां यामिमां प्रश्रितां वाचं प्रवदन्ति प्रश्रित वेदवादरथा पार्थ नान्यदस्तीति वादिना कामात्मन स्वर्गपरा जन्मकर्म फलप्रदां क्रिया विशेष बहुलां भोगैश्वर्यगतिं प्रति भोगैश्वर्य प्रसक्तानां त्वया पवृत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धी समाधो न विधीयते. आता अशी गोष्ट आहे ना की
थंड आहे. थंड आहे.
नाही, आसन घ्या लागते.
युद्ध जे युद्ध जिंकल्यानंतर विषय आहे की आपल्याला सुख भोगायचं आहे, दुःख भोगायचं आहे.
ऐकायचं असेल तर ऐक- आसन घ्यायचं.
युद्ध केल्यानंतरची गोष्ट आहे ना की आपण कोणतं सुख भोगलं पाहिजे नाही भोगलं. युद्ध झाल्यानंतर तुम्ही समत्व राखू शकता, नाही घेऊ शकता तुम्ही. आपल्याला नाही जर आपल्याला उपभोग घ्यायचा, जसं आता अं, रामाचा भाऊ जो होता
लक्ष्मण.
लक्ष्मण नाही, ज्याने पादुका ठेवला भरत,
भरत. भरत.
हा, बरोबर.
त्यांना राज्यभोग नाही घेतला, आपल्या भावाच्या पादुका ठेवून त्यांना राज्य फक्त सांभाळलं. मग आपण युद्ध केल्यानंतर असं बी करू शकतो ना की आपण उपभोग नाही घेऊ शकत पण संरक्षण तर करू शकतो. तर कमीत कम एवढी तर बुद्धी आपण करू शकतो ना. बदल बदलाव खूप मोठी वस्तू आहे. आणि अधर्म माजला आणि त्या ठिकाणी आपल्या धर्माची धुरा सांभाळायची राहिली, अति अस्ताव्यस्त पूर्ण वातावरण आहे बा, तिथंच तिथं तुम्हाला म्हणजे धर्म स्थापित करायचा आहे, म्हणजे हे मोठं कार्य आहे. याचं बी
हो, त्याने पादुका ठेवली आपल्या भावाच्या आणि त्यानं रक्षण केलं.
केलं केलं का नाही? मग आता हा काय म्हणतो ना आम्हाला म्हणजे राज्य भोगाचं नाही आहे बा, आम्हाला याचं अपेक्षा नाही पाहिजे रक्तानं माखलेलं बा, तर तू नको करू ना, पण तू जनतेचं सांभाळ तर करू शकते. तुमच्याकडे एवढी तर सत्ता राहील ना का तुम्ही चांगला वाईट निर्णय घेऊ शकणार. हा निर्णय बी कोणाकडे आलेला आहे? हा तुमच्याचकडे आहे. उलट तुला वाटत आहे की एवढं मोठं पातक घडलं, तुम्ही याचं दुरुस्ती बी करू शकता ना समोर चालून. आणि म्हणून देवाचा असा उपदेश चालू आहे. त्रैगुण्य विषय आवेदा आणि त्रैगुण्य भवार्जुन निर्द्वंद्व होई नित्य सत्वस्थ निर्योगक्षेम आत्मा.
आता याच्यामध्ये देवाने सांगितलं की तू वेदाप्रमाणे आचरण नको करू. वेदाप्रमाणे जर तुम्ही आचरण करत बसले तर तुम्हाला म्हणजे वेद कशी या बंधनात टाकणारी आहे. म्हणून त्रैगुण्य विषया वेदाने त्रैगुण्य भर, तू वेदाच्या वेगळा होऊन काहीतरी धर्माचा आचरण करण्याचा प्रयत्न कर. आणि म्हणून आपण वेद नाही मानत, आपण पुराण नाही मानत, पण पुराणातला आपण फक्त श्री भागवतातला फक्त एखादा स्कंद आहे, त्या स्कंदातला आपण जे आहे कृष्णाच्या काहीतरी लीळा घेतलेल्या आहे. लोक म्हणते ना देवाची आपण अशी का नाही पूजा करत, अशी का नाही पूजा करत. देवाने सांगितलं की परमेश्वर कसा आहे, तृप्त काम आहे, त्याला काही लागत नाही, खायला लागत नाही, प्यायला लागत नाही, काही नाही. फक्त त्यानं काय सांगितलं, तुमचं जीवन तुम्हाला सफल करायचं आहे तर फक्त तुमच्या स्मरणात
स्मरण
उठता बसता चालता बोलता नका देऊ तुम्हाला लागत तर टाइम असा फालतूचा टाइम जो आपण देतो होता नाही का, तो नका देऊ लागत तर तुम्ही असा एकनिष्ठतेचा तुम्ही चालता उठता बसता तर करू शकता ना, मग तेव्हा टाइम द्या.
नामस्मरण.
कर्म करा तुम्ही, कर्माची बंदी नाही आहे तुम्हाला, परंतु कशी करा भक्ती बी एकनिष्ठ. नाही तुम्ही म्हणा सर्व देव घेऊन बसतो म्हणले, कसा असा आहे, बाप असला आई असली तर आपल्या पोराला एकसारखं प्रेम नाही देऊ शकत. का करा त्याच्या मनावर थोडीशी तरी राहते राहते की नाही? कारण की आपण जीव आहोत, आपण काही ईश्वर आहोत किंवा देवता आहोत, सर्वांचे मनोरथ पूर्ण करू लागत असणार नाही. आपण जीव आहोत तर आपण आपल्याच पद्धतीने देऊ शकतो. तुमची जेवढी कमाई आहे त्या कमाई तर तुम्ही देऊ शकता. कधी एखाद्याला जास्त कधी एखाद्याला कमी होणारच आहे. आणि असं म्हणूनच देवाने हा उपदेश सांगितला
हो, स्वयं परमेश्वराची प्रार्थना करा.
करा तुम्ही, म्हणजे जितकं तुम्हाला स्मरण करता येईल तेवढं करा. तुम्हाला नाही एकांतात बसून चित्त लावता येत नाही, लीळाचं स्मरण होत, परंतु तुम्हाला कोरडं नाम तर आठवता येते. नामामध्ये म्हणजे इतकं म्हणजे हे आहे की देव माहित आहे का कधीही म्हणजे द्रौपदीच्या प्रसंगावर तुम्हाला समजायला पाहिजे की बा अचानक तिचे नवरे पाचही होते समोर, पण ते सुद्धा तिचे प्राण वाचवण्यासाठी आले नाही, इज्जत वाचवण्यासाठी आले नाही, तर लग्न करून का फायदा नाही?
सामर्थ्य आहे. हम्म.
आपण आपल्या पत्नीचं संरक्षण करू शकत नाही एवढ्या मोठ्या लोकांमध्ये, पण त्याने एका फक्त नामाचा भरोसा घेतला की नाही की आता मरो का तरो, पण फक्त एक नाम श्रीकृष्णाचं घ्यावं.
श्रीकृष्णाचं.
आणि देव आलेही सहायता करण्यासाठी आले ना.
हा बडतबेत बडतबेत वस्त्र दिलं.
दुर्वासा दुर्वासाच्या वेळेस जंगलामध्ये त्यांचं जेवण संपलं आणि तिथं दुर्वास आला जेवणासाठी, म्हणजे भूक लागली.
हम्म. हम्म.
अशा वेळेस ते फक्त श्रीकृष्णाचं नाव घेतलं. प्रचिती आली होती की भर सभेमध्ये जेव्हा माझे नवरेही माझं संरक्षण करू शकले नाही, मग आता तरी का करणार आहे नवरे जंगलामध्ये?
हम्म.
मग तिने देवाला फक्त म्हणे का देवा आता तरी तू माझ्यावर म्हणजे पण आपल्या जवळ जर देव असला म्हणजे अशा पद्धतीने आपण देवाला अडवलं. ती बसली होती का धरणं मांडून? नाही, पण तिच्या अंतरात्म्यामध्ये सतत चालता उठता बसता तिने का लग्न नव्हतं केलं का? ती आपल्या पतीसोबतही होती, एक नाही तर पाच पतीसोबतही होती, परंतु तरी परमेश्वर आपल्या हृदयामध्ये होता तिच्यावर. असं प्रेम आपण जर जोडून ठेवलं मग आपल्याला म्हणजे दुःखाचं म्हणजे काहीच हे नाही.
लवलेश नाही आणि चिंताही नाही कोण्या गोष्टीची, कारण की परमेश्वर साक्षात आपला बंधू आहे, बाप आहे, भाऊ आहे. आपण म्हणतो ना, त्वमेव माता च पिता त्वमेव, म्हणजे तूच माझा माता सखा.
पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव.
कशासाठी आहे माहिती आहे का? कमस कम कोरड्या वाचन जरी म्हणले तर समोर चालून तुम्हाला माहिती आहे का हा भाव अंतरामध्येच उचलतो.
विद्या द्रव्य सर्वस्वी असं आहे.
हा, आणि म्हणूनच <clears throat> परमेश्वराचं हेच म्हणणं आहे की तुम्ही माझाच आश्रय घे बा, माझा आश्रय घेऊन तू आता हे युद्धाला तयार हो बा, असं देवाचं म्हणणं आहे. <clears throat> कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फक्त तू कर्म कर, फळाची अपेक्षा नको करू. मा कर्म फल हेतुर्भूर् मा ते संगोस्त्व कर्मणि योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध सिद्ध समभूत्वा समत्वं योग उच्यते. असा तू समत्व बुद्धी आचरण करणारा तू योग धारण कर, असा तू स्थिर हो, स्थायी हो. दुरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनंजय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणा फलहेतव बुद्धियुक्त जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्माद् योग युज्यस्व योगकर्मसु कौशलम्. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबन्धविनिर्मुक्ता पदं गच्छन्त्यनामयं. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. श्रुतिभिः प्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धी तदा योगमुवाप्स्यसि. अर्जुन उवाच. आता अर्जुन प्रश्न करतात देवाला, कारण की देवानं त्याच्यामध्ये असं सांगितलं की तू असा बुद्धीचा बन बा की जेणेकरून म्हणजे तुला म्हणजे कोणी कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी तुला माझ्यावर विश्वास बसला पाहिजे, कारण की आपला कोणाचा भरोसा.